श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची 649वी जयंती उत्साहात साजरी. राहाता शहरात संत शिरोमणी रविदास महाराज प्रतिष्ठानच्या वतीने रविदास महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंती उत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमात लोकनियुक्त नगराध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांनी उपस्थितांना संबोधित करताना चर्मकार समाजाच्या समाज मंदिराचे रखडलेले काम पूर्णत्वास नेण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे सांगितले. यासाठी समाजातील ज्येष्ठ नागरिक तसेच तरुणांनी एकत्रितपणे पाठपुरावा करावा असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी नगरसेवक दशरथ तुपे यांनीही समाज मंदिराच्या कामाबाबत सकारात्मक भूमिका मांडत समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. कार्यक्रमात डॉक्टर दत्ता कांडे, नगरसेवक शशिकांत लोळगे, नगरसेवक दशरथ तुपे तसेच नगराध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांनी संत रविदास महाराजांच्या विचारावर प्रकाश टाकत आपले मनोगत व्यक्त केले. संत रविदास महाराजांचे समता, बंधुता आणि मानवतेचे विचार आजच्या समाजासाठी प्रेरणादायी असल्याचे वक्त्यांनी नमूद केले.
त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो. आणि या जयंतीनिमित्तानं एक मागच्या वेळेस मी नावोल्लेख लगेच करणार नाही, एकमेव जयंती अशी असेल ते बोलत असताना मी दुसऱ्या समाजाच्या जयंतीबद्दल पण काही टीका टिप्पणी करणार नाही. ना गद्य ना वाद्य ना मद्य अशी ही जयंती आहे. आणि विचार जर घ्यायचे असेल तर एकच सांगन, माणसाने माणसाशी माणसासम वागणे, हीच आमची प्रार्थना. धन्यवाद.
रविदास महाराज यांची जयंती या ठिकाणी साजरी करत आहोत. त्यांनी दिलेला मंत्र मन चंगा तो कटोती में गंगा, म्हणजे माणसाचं मन किंवा अंतःकरण जर शुद्ध असेल तर त्याला कुठेही ईश्वराची अनुभूती ही होऊ शकते, हे त्यांनी समाजाला त्या ठिकाणी दाखवून दिलं. आजच्या बदलत्या काळामध्ये आपण जर बघितलं तर समाजात तणाव, विषमता आणि द्वेषाचं त्या ठिकाणी वातावरण आज जगामध्ये बघायला मिळतं. परंतु आपण जर संत रविदास महाराज यांच्या विचारांनी जर प्रेरित झालात तर त्यांनी दिलेली समतेची, सहिष्णुतेची आणि एकतेची, मानवतेची शिकवण जर आपल्यामध्ये असेल तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी ईश्वराची प्राप्ती होऊ शकते. त्यांच्या विचारावर चालणं आज खरोखर आपणा सर्वांना क्रमप्राप्त आहे असं मला वाटतं. राहाता नगर परिषदेचा नगराध्यक्ष या नात्याने तसेच आमचे मित्र दशरथ भाऊ तुपे यांनी या ठिकाणी जी आपल्याकडे एक सूचना वजा मागणी केलेली आहे की समाज मंदिराचं त्या ठिकाणी 10 वर्षापासून काम रखडलेलं आहे, ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी एक छोटीशी मागणी केलेली आहे की आपण त्या ठिकाणी पाठपुरावा करावा. मी नगराध्यक्ष या नात्याने आमच्या सर्व नगरसेवकांच्या वतीने, नगर परिषदेच्या वतीने मी आपणा सर्वांना ग्वाही देतो की लवकरात लवकर हे समाज मंदिराचं काम कसं पूर्ण होईल यासाठी आमचा त्या ठिकाणी कटाक्ष असणार आहे. आपल्या दशरथजींच्या मागणीला आपल्या या प्रतिष्ठानचे अध्यक्ष रामभाऊ गुजर यांनी त्या ठिकाणी त्वरित माझ्याकडे निवेदन देखील त्या ठिकाणी सादर केलेलं आहे. तर मी रामभाऊंना देखील ग्वाही देतो की लवकरात लवकर आपण या समाज मंदिराचं काम पूर्ण करूयात. आज या ठिकाणी सन्माननीय सुजयदादा विखे पाटील हे उपस्थित राहणार होते, परंतु काही अपरिहार्य कारणास्तव ते या ठिकाणी येऊ शकले नाही. परंतु त्यांच्या उपस्थितीत आपण समाज मंदिर त्या ठिकाणी त्याचं लोकार्पण करूयात एवढी मी आपणा सर्वांना ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
सर्व या ठिकाणी चर्मकार बांधवांना शुभेच्छा देतो आणि अशाच प्रकारचं अल्पसंख्याक समाजाचं हे जे काही छोटंसं रोपटं आहे, सर्व समाजातल्या घटकांनी असेल, सुवर्णकार असेल, चर्मकार असेल, माळी समाज असेल, यांनी अतिशय या अल्पसंख्याक समाजाने अशाच प्रकारची एकजूट दाखवून आपला समाज कसा एक संघटित राहील या माध्यमामधून या अशा जयंत्या साजऱ्या करून प्रत्येक घटकाला आपण सोबत घेऊ. काही घटक छोटेसे असतील, काही पैशावाले असतील, परंतु समाजाच्या व्यासपीठावर आपण सर्वजण एक आहोत, आपलं रक्त एक आहे, आपला कोणीतरी हा रक्तामासाचा नातेवाईक आहे अशी भावना ठेवून असे कार्यक्रम, असे उपक्रम सातत्याने चालू ठेवावे ही आपल्या सर्वांना विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्याला या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तरी आराम करताय या लोकांनी पुढाकार घ्यावा आणि समाजाचं समाज मंदिर राहत्या शहरात भव्य दिव्य झालं पाहिजे यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. तुमच्या संघ आमची राहता नगरपालिका समाज मंदिरासाठी खांद्याला खांदा लावून काम करेन या ठिकाणी गवाही देतो. सन्माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहे सर, त्यांचा निधी असेल, वाकचौरे साहेब असेल, या सर्वांच्या निधीतून आपलं समाज मंदिर लवकरात लवकर उभं राहिलं पाहिजे. मी या ठिकाणी माझं भावना व्यक्त करतो. आणि आज तुमच्या सर्वांचं भाग्य असं आहे, तुमच्या समाजाचे आमदार आहे, राज्यामध्ये खासदार आहे, त्याच्यामुळे तुमच्या समाजाला निधीच कमी पडणार नाही. उलट उरले पैसे तर संत सेना महाराज झाले द्या प्रेम भाऊ, एवढे आमदार खासदार तुमच्या राज्यामध्ये आहे, त्याच्यामुळे तुम्ही त्याचा खरोखर फायदा घ्या. दुकान व्यवसाय चालू राहणार आहे, मात्र आपल्या जीवनामध्ये आपल्या मागच्या पिढीला आपण काय दाखवणार का परत बोलप मंगल कारणे दाखवायचं का? त्याच्यासाठी काम करा. ते रिटायर झाले, परत सांगतो, त्यांनी समाजासाठी वेळ द्या. आपण समाजामध्ये जन्माला आलोय, प्रत्येकाला आनंद पाहिजे, याचा अभिमान पाहिजे, स्वाभिमान पाहिजे.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला बालकीर्तनकार कृष्णा महाराज आदमाने यांचे प्रवचन पार पडले. यावेळी उपनगराध्यक्ष विजय सदाफळ, हाजी मुन्नाभाई शहा गटनेते, माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, नगरसेविका सविता सदाफळ, शिर्डी नगरपालिकेचे नगरसेवक बापूसाहेब ठाकरे, राहाता नगरपरिषदेचे नगरसेवक प्रवीण सदाफळ, प्रवीण रुनवाळ, नितीन गाडेकर, सुयोग पप्पू शेळके, प्रकाश पुंड, लक्ष्मण वाकचौरे, डॉक्टर सुरेश पाचरे, पत्रकार मनोज गाडेकर, रामभाऊ लोंढे, संदीप व्हावळ यासह कार्यक्रमास चर्मकार समाजातील नागरिक, युवक आणि महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. प्रतिनिधी धनंजय वाकचौरे, MY NEWS, राहाता.